नाव आहे संकेत आणि ज्याला बघून आमच्या सर्वांच्या तोंडावर खुशी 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 दिसत आहे. तुझ्यावर खूप प्रेम करतात विचार त्यांना.
असं काय
कमेंट मध्ये संकेत साठी दोन शब्द आणि खूप सारं प्रेम नक्की द्या नक्की द्या.
ए तुझ्यापेक्षा
हायटेड आहे
आ, ढिकचक ढिकचक ढिकचक.
तो तर फोन
बहिणी ना भाऊला न सांगता कुठेतरी गेलेले दाखव ना एकदा लूक वा. जसं तसंच दिसतंय पण. Guys good morning and welcome to our new blog तर कालच आम्ही मुंबईवरून रिटर्न आलेलो आहेत आणि आता मी फ्रेश झालेली एकदम तयारी वियारी झालेली जेवण पण झालेलं आहे आणि आता मला जायचं आहे डेंटल क्लिनिकमध्ये जसं माझं रूट कॅनल चालू आहे दाताचं तर त्याच्याच अपॉइंटमेंटसाठी मला जायचं आहे. फटाफट आता निघते आणि पहिले दवाखान्यात जाते कारण की माझं दात आहे ना कालपासून खूपच जास्त दुखतोय. आमच्या घरी एक बाई आलेली आहे.
शडाप शडाप
बाई माणूस आलेला आहे आमच्या घरी एक. ज्याचं नाव आहे संकेत आणि ज्याला बघून आमच्या सर्वांच्या तोंडावर खुशी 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 दिसत आहे.
संकेती संकेती संकेती
संकेती. बघ मी काहीच बोलले नाही.
वहिनी तुम्ही तरी निदान दुसरं कोणी नाही तुम्ही तरी माझ्या साईडने बोला
नाही नाही बाई माणूस म्हणल्यावर मग संकेती म्हणावं लागेल ना आता
किती वर्षाचा आहे रे तू
संकेती हा.
ट्वेंटी फोर
वाटत तर कुठलाच गुन्हा नाही अठरा सतरा अठरा वर्षाचा वाटतो
खरंच.
सतरा आठवणी मला कोणी कोणी म्हणता पासआउट झाला का
हा.
की तो दाढी नाही येत
अरे ते काळे केस केले म्हणून नाही तर पूर्ण पांढरे वरच. कशासाठी आलायस तू इथं?
लग्न नाही उद्या आत्याच्या
आ?
कोणाचं
तुझं तुझं तुझं
आत्याच्या मुलाचं
आम्हाला वाटलं आम्हाला भेटायला आलायस.
भेटायला त्यासाठी आलो ना मग जेवण
हा वा रे वा लग्नाचा बहाणा आणि भेटायला आला म्हणतोय.
अगं घरी जेवण नाही केलं भूक लागली तरी इकडे आलो डायरेक्ट
ऐक ना
बापरे.
साडे
हा बोलला असता ना हा बोलला असता ना माझं लग्न आहे तर म्हटलं असतं बालविवाह कसं करणार
अरे बापरे.
साडे अकराची गाडी होती ना त्याची तो चार वाजता गाडीने
हा.
चार वाजता निघालाय तो
आला.
मी
रात्रीला साडे अकरा वाजता याची गाडी होती आणि आज सकाळी चार वाजता बसला त्या गाडीत.
चार वाजता मी मी तर असंच बोललो होतो ते काढून घेण्यासाठी फक्त सगळी स्टोरी सांगितली विचार सगळं प्रूफ दिले
हा असंच बोललो होतो. काही टर्रे हाणतो.
बोलतोय मला पहिल्यांदाच समजलं होतं मी नुसतं असंच हे करत होतो
काल ना आम्ही संकेतवर छोटासा प्रँक केला. म्हणजे आम्हाला प्रँक करायचा नव्हता पण तो सुरू झाला.
गरम
मग तो आम्ही मोठा प्रँक करत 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 गेलो. आणि त्यामध्ये संकेत चांगल्या प्रकारे फसला पण होता पण तो आता ते ऍक्सेप्ट करणार नाही तो ते आता ऍक्सेप्ट करत नाही.
काही फसला नाही तुमचा पोपट झालाय.
त्याच्या बोलण्यावरून वाटत होतं ना फसलेला आहे.
तुला मी व्हिडिओ दाखवते
नाही नाही खरं पण
क्लिअर वाटत होतं की तू फसलेला आहे त्या प्रँकमध्ये.
माझ्याकडे व्हिडिओ
मी पैसे का बरं सेंड नाही केले
ते तू करतच आहे तू
कंजूस आहे तू कंजूस आहे
काय संबंध
चिंगूस आहे म्हणून.
नाही नाही
तू चिंगूस आहे म्हणून.
माझ्याकडे होते पैसे सेंड का बरं नाही केले बरं
तू
तू कंजूस आहेस
मला सांग त्यांनी लोकेशन सेंड केली
चिंगूस आहे म्हणून. बर ठीक आहे. तुला ते सगळं खोटं वाटलं. मग तू मला का विचारलं की आशिष कुठे आहे आणि काय आहे?
हा
याच्यावर एवढा खतरनाक प्रँक केला होता ना काल आम्ही.
अरे तर ऐक ना कुठे गेला तू फोन काय बोलती बघायचं होतं मला तू
हा पूर्ण फसलेला होता पूर्ण. कारण की अमोल भाऊला ऋषीला त्यांना पण फोन करून विचारत होता आशिष आहे का तिथं?
मला सांग
काय चालू आहे काय नाही?
आणि ऐक ना अजून आहे ना बोलतोय दोन वाजता मी ना स्नॅप पण चेक केला बघण्यासाठी तेव्हा तर मला कन्फर्म झालं म्हणजे दोन वाजेपर्यंत तो क्लिअर कर
हिची स्टोरी
हा दोन वाजेपर्यंत तू म्हणजे त्याच विचारत होता की हा आशिष आलेला आहे पुण्याला.
आलेला तर प्रश्नच नाहीये तिने जी लोकेशन पाठवली ती चुकीची होती
अरे ती काही चुकीची नव्हती ती रस्त्याची होती रोडची.
अरे ती बॅगेटची होती अरे पण ती
लाईव्ह लोकेशन म्हणलं मी त्याला ती लाईव्ह लोकेशन नव्हतीच मला सांग तो
हो
लोकेशन होती
आला संभाजीनगरवरनं स्वारगेटला कशाला जाणार आहे?
रस्त्याने जाणार आहे. जाऊ नाही शकत. संभाजीनगर वरून जो येतो तो स्वारगेटला नाही जाऊ शकत.
अरे पहिले शिवाजीनगर लागतं. डायरेक्ट स्वारगेट.
आपण त्याला माहिती नव्हतं ना.
अरे पण आमचा मित्र तिकडे होता ना म्हणून आम्ही गेलेलो तिकडे.
हा.
पॉसिबलच नाहीये. तो कात्रजला म्हणतो
चांगला प्रँकमध्ये फसलेला पण तो आता ते ऍक्सेप्ट करत नाही. जाऊ दे त्याला कुठं डोकं लावत बसू मला जायचंय क्लिनिकमध्ये.
फर्स्ट नाही ऍक्सेप्ट का बरं
तू गाडी आणलेली का? अ? गाडी आणलेली आहे? जाऊ दे. तुम्हाला यायचंय का माझ्यासोबत?
ती नाही बोलते ती अं, पाहुणे आले त्यांच्याकडे.
हम्म, जाऊ दे मग.
हा मग जा तू एकटी जा
चल रे कपडे घाल पटकन. आपल्याला जायचंय क्लिनिकमध्ये. आवर पटकन.
एसबी रोडला
पटकन बर का पाच मिनिटात निघायचंय लगेच.
एसबी रोडला एसबी समोर का त्या क्लिनिक म्हणताय तो
काय एस बी रोडला?
मी नाही तिथे मी येते जाऊ दे येते मी येते थांब.
अरे हे इथं जायचंय मला दुकानाजवळ. हा? येत आहे का नक्की?
अरे यार.
मग कपडे बदला. काही याच कपड्यात घालाय यायचं हा जेवण करा आणि मग या.
जेवण करू दे ना जेवण करू
तू जेवली? हे चांगला झालाय तो थोडा ना पातळ झालाय.
तुम्ही जाणार चांगलं झालंय पण तुम्ही जाणार.
मग ह्याच कपडे घालले
हो आम्ही जाणार.
लय भारी लागलो
घट्ट झालाच नाही यार तो तो आहे ना राजमा घेण्यातच चूक झालेली आहे ऍक्च्युली
खाताना पण बोलतोय की तुम्ही मला गंडवचाल तुम्ही काही पण खाऊ घालता असं तसं मी
नॉनव्हेज खाऊ
येड्या हे दोन्ही व्हेज आहे.
बोललो मी प्युअर व्हेजिटेरियन आहे तरी बोलतोय की मला विश्वासच नाही कालच्या
तुझ्यापेक्षा जास्त व्हेजिटेरियन आहे ती. कळतंय का? तुझ्यापेक्षा जास्त व्हेजिटेरियन आहे.
नाही नाही बोलून बसला जेवायला असं पण नाही की नाही जेवला.
जाऊ दे रडल तो आता चल, सोड दे, सोड.
तो रडल चिडके आणतो माणसाला अशी चिडके आणतो पुढच्या माणसाचा संताप होतो पण ते रडत नाही आई जास्त आहे का याची आई जास्त आहे?
हसतोय हसतोय बघ
उभं राहते आता बुट्टा.
हिंमतच नाहीये
हा ना.
ते काय
मला इतका वेळेस भांडतो मला माहिती का की तुझ्यापेक्षा माझी हाईट जास्त आहे जास्त आहे जास्त आहे. आणि मेन म्हणजे माझी हाईट जास्त आहे आणि याची कमी आहे.
ए चुप मी फोटो पोस्ट केले बघून घ्या मला
आताच
हा पण
इंस्टावर जाऊन
दहावी पास होऊन आलाय
मुलांची तरी पण हाईट जास्त पाहिजे असते मी मुलगी असून तुझ्यापेक्षा जास्त आहे.
पण तुझ्यापेक्षा जास्त आहे ना बस झालं ए माझी जास्त आहे फोटो चेक कर
संकेत संकेत तू आताच दहावी पास झालाय
रडकाय तू रडकाय.
लोंबकर लोंबकर जरासं वरती लोंबकर.
हा.
फोटो चेक कर फोटो माझी हाईट जास्त आहे.
फोटो नाही तू शूज घातले होते खालून.
हाय हिल्स घातली होती.
आणि मी चप्पल पण काढून टाकली होती.
आज आता पण जास्त आहे.
आणि घातली ती म्हणतो
त्याने शूज घातलेले आणि मी माझे पाय चप्पल पण नव्हती. मग हाईट त्याचीच जास्त दिसेल ना?
त्यांनी सांगितलेलं तोच बोललेला चप्पल काढताही अ, अ, मी वाटलं दिसतोय.
हा बरोबर ना
हा
हे बघ तुझी फॅमिली तुझी तुझी फॅमिली आहे युट्यूब फॅमिली तुला सपोर्ट करणार.
हा बघ आता प्रूफ पण आहे. नाही तुझ्यावर खूप प्रेम करतात विचार त्यांना.
असं काय
गाईज कमेंट मध्ये संकेतसाठी दोन शब्द आणि खूप सारं प्रेम
हे काय ए तुझ्यापेक्षा तु-
उभा
नक्की द्या नक्की
तु-
नीट असं सांगा
द्या.
तुझ्यापेक्षा हाईट उंच आहे हा आणखी हा पाय.
हा हा सांगा. हा तू असा कर अजून.
हा असंच नॉर्मल याच्याकडे दे ए पकड रे हा पाय आता.
हा धर रे. वहिनी सांगा कोण जास्त वहिनी सांगा कोण जास्त
अरे दीदी.
खोटं बोलताय वहिनी. बी
कोण
हायटेड आरोहीच आहे आता संकेत आताच दहावी पास होऊन आलाय.
ते बघ, हसतंय वहिनी वहिनी हसतंय बरं थांबा जेन्युन सांगा ए थांब जेन्युन सांगा
पोरगी शोधणं चालू आहे.
याचा तुरा एवढा वरती माझा पण तुरा वरती
हा हा
हा हे हे- हे केलं मी खाली हे घे हे घे खाली गेलं
करते. हा हा बघा आता.
काम
हा जेन्युन सांगा आता.
हा
आशीर्वाद देतील आ, ढिकचक ढिकचक ढिकचक
हायटेड
तो तर खोटीच बोलणार आहे का?
ढिकचक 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 कशाला खोटं बोलणार आहे सा- हर्षद तू सांग तू सांग
ए ही
तो
देवा काय
ऐक
तो पण तुझ्याकडून बोलणार आहे.
मुलं देवा घरचे फुलं जे मुलं ना खोटं
नाही नाही
अरे थांब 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 वहिनी आत्ता येऊन तुझ्याकडून
नसतं बोल छोटे मुलं खोटं नसतं बोलत.
पण संकेत मला खोटं बोलून बोलले
बोलताय ह्यो तर जुना खिलाडी आहे.
नाही नाही हा चल
संकेत खोटं बोलून मला काय मिळणार आहे तिच्यासोबत
हो मिळणार आहे.
हा ना काय मिळणार आहे
काय मिळणार आहे मी काय मिळणार
खोटाडी
नाही
आहे मिळणार काय खोटं बोलून ओ
तुझी अरे तुझी क्लोज फ्रेंड ती खोटाडी हा.
अरे बाप रे ओ
आ, ती माझी क्लोज फ्रेंड आहे तू का बाहेरचा आहेस?
भाई तू तिच्याकडून बोलशील वहिनी तिच्याकडून बोलायला लागलाय
अरे गाईस तुम्हीच कमेंट मध्ये नक्की सांगा तुमच्यावर तरी त्याला विश्वास बसेल हा मी काय खोटं बोलते तुम्हीच सांगा तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघितलं असेल कोणाची हाईट कोणाची हाईट जास्त आहे तुम्हीच कमेंट करून नक्की
खोटं बोलती गाईस मेरे साथ नाइंसाफी हो रही है मुझे न्याय चाहिए.
अरे आता
सांगा आता चिडलाय संकेत गाईस सो आपण आपल्या आपल्या रस्त्यावर निघूयात हा मारल बिरल आपल्याला
रस्त्यावर जाऊया मारेल बिरेल आपल्याला
ए बुट्टी चुकून ए बुट्टी
बघ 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 चिडला चिडला चिडला
हा हा चिडला.
चिडला चिडला चिडला
चिडला चिडला.
मी क्लिनिकमध्ये आलेलो होतो आणि माझं आहे ना दाताचं काम पण झालेलं आहे. आता डायरेक्ट त्यांनी मंडेला बोलवलेलं आहे. ती जी कॅप असते ना त्याचं माप घेणार आणि कॅप बसवणार आहे. क्लिनिंग वगैरे सर्व झालेलं आहे. तर क्लिनिकमधून आलो आणि येता येताच आहे ना आम्हाला थोडा थोडा पाऊस लागला होता. आता जोरात पाऊस सुरू झालेला आहे तरी पण आम्ही निघालो आता पार्लरला जायला छत्री घेऊन. आणि मेन म्हणजे घरी पोचलो इतक्या जोरात पाऊस चालू झाला होता आणि घरी कोणीच नाही आणि लॉक लावलेला आणि चावी पण नव्हती ठेवलेली. मला एक चावी सापडली मग आम्ही उघडला दरवाजा. मी गेले होते थ्रेडिंग करायला आणि अप्पर लिप्स करायला आणि तोपर्यंत आहे ना घरी सुद्धा सर्व आलेले आहेत आणि यांची काय मस्ती चालू आहे काय माहिती अजून एक प्रँक चालू आहे.
ए, दाखवू नको दाखवू नको दाखवू नको झाल्यानंतर
प्रँक चालू आहे यांचा जाऊ दे त्यांना इग्नोर करा. मला इतकी भूक लागलेली आहे तर मी आता परत राजमा चावल खाणार आहे कारण की आम्ही सकाळी सकाळी ना राजमा आणि चावल बनवलं होतं आणि पोळीसोबत पण खातो आम्ही ते राजमा.
तेरी प्लेट गायब हो गई.
कुठे गेली?
ऋषी घेऊन गेलं भात नाही ना.
अरे यार. ए ऋषी दे ना माझी प्लेट आहे ती.
हम्म.
मी बोलली ना तुला तिचे आहे म्हणून.
तुला खायचंय वरती ये ना मग आपण दोघं खाऊ ना.
मग नाही खाली चल ना तू खाली चल ना तू माझ्या बघ तू खाली तू माझ्या तर बघ चल खाली
नको ना वरती चाल ना. खाली नाही जेवण जात भाऊ मला वरतीच जेवण जात.
धर.
काही नाही ना भाऊला न सांगता कुठेतरी गेलेले आहे.
नाही नाही मला काही गरज नाही. ते यायला आला ना कल्याणला.
माझ्यावर भरोसा नाहीये
आहे ना.
कल्याणी घेऊन या हर्षला पण आणा हर्षल नंतर जाताना सोडू
हा हो.
हा हर्षूला घेऊन या जा बाय
ही गाडीच होतं ना. तुला जायचं म्हणतो मग कशाला ते जाऊ आपण कल्याण पण राहील ना एक दोन तीन पाच सहा जण राहील भाऊ.
जा तुम्ही पहिले घेऊन त्या कल्याणीला आणि हर्षूला ओ भाऊ जा ना पहिले
जाऊ ना मस्त टू व्हीलरवर ए भाऊला काय आणलं मस्त पैकी टू व्हीलरवर तू वातावरण पण एकदम भारी झालेलं आहे.
एवढे जण कसे बसन?
हे बघ एक स्कूटी आहे ना भाऊन वहिनी घेतील अं, एक हिमालयन मी घेतो एक अं, एक अं, होऊन जातं
हा.
मी आणतो.
ऍडजस्ट बरं जातं घेऊन या.
काय यक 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 कोण घेईल तर आता वहिनी पण घरी आलेले आहे.
तो काय म्हणतो
अमोल भाऊ आहे ना आता त्यांच्या घरी गेलेले आणि बिचाऱ्यांचं तोंड एवढं छोटस झालेलं आहे आणि एवढे नाराज झालेले भाऊ. पण काय करू आम्हाला प्रँक पण करायचं आहे. आता अमोल भाऊ कधी येता काय माहिती किती वेळ लागतो काय माहिती. त्यांना मग असं सरप्राईज भेटणार बायको समोर डायरेक्ट. का पडलेलं आपण तिन्ही? कारण की आपण
ते कोण केला आपण?
काही कामच नाही आपल्याला
झोप आलेली आपल्याला. लय झोप येते मला तर इतकी झोप येते.
काम नाही म्हणून पडलोय आपण आता.
मस्त. आज काय बनवायचं आपल्याला जेवायला? अ?
अमोल भाऊ का दिमाग भेजा खाएंगे आज सब लोग.
नाही सिरियसली काय जेवायला बनवायचं आज?
काहीतरी स्पेशल
ते आल्यानंतर पण मी बाजार येतच नाही पुढं.
मी तर आताच भात खाल्ला. काय झालं?
आल्यानंतर पण मी इथे येत नाही हॉलमध्ये. थोडा वेळ.
नाही चप्पल बिप्पल ओळखतील भाऊ लगेच.
अरे हा चप्पल खाली चप्पल वर
चप्पल हर्षदला ठेवली.
चप्पल बॅग सगळं बघत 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 येतील भाऊ बरोबर.
नाही मी आता येताना चप्पल चप्पलच होती माझ्यासोबत बॅग बिक ना सगळ्या इथंच होत्या.
चप्पल ठेवून द्यायची.
आणि बॅग येतच होते ना चप्पल हर्षदला उचलून ठेवायला नाही थांब ना
चप्पल लपवून द्यायची. हा.
चप्पल पण
अजून नाही अजून नाही येत तू.
गाडी नेलेली गाडीचा बरोबर आवाज येतो आपल्याला.
हा गाडीचा.
तर आता अमोल भाऊ पण घरी आलेले आहे आणि ते ना कार्तिकला आणि हर्षूला घेऊन आलेले.
ए थांब ना हे बघा हे बघा मी हर्षू हर्षू तू इकडे कड्यावर
हर्षू. हर्षू नाचा. आणि कार्तिकला कुठं बसवतो?
ए त्याला दे इकडं नूतन त्याला दे इकडं
ए अगं तू जेवलेला आहे जेवलेला आहे नको.
त्याला दे इकडं त्याला इकडं दे त्याला इकडे दे
उठ उठ. कार्तिक उठ पटकन.
हा, उचलून दे
अरे बापरे!
आ! ये!
आहा!
दिलाचं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक
झापक झुपक कर. झापक झुपक झापक झुपक.
ए गाणं लाव गाणं लाव
टेंगे टेंगे का टेंगे टेंगे? टेंगे टेंगे. नाचा नाचा. कसे सुरू झाले चौघ चौघ. छानपैकी तयार झालेलं आहे आणि आता आम्हाला जायचंय प्रोझोनला. आता आमच्या वहिनींना घेऊन प्रोझोनला जायचं तुम्ही पहिले गेले असाल ना?
गेलेली आहे.
हा वहिनी आमचं सगळंच फिरलेलं आहे. पण तरी पण लग्न झाल्यावर पहिल्यांदा चाललं
आदिवासी
आता मी राहिलेली तिथे तर गेलेली आहे.
ना? लग्न झाल्यावर पहिल्यांदा चाललं ना? हा लग्न झाल्यावर पहिल्यांदा आम्ही वहिनीला प्रोझोन मॉलला घेऊन चाललेलो आहे. फेमस एकच मॉल आहे जिथे आम्ही कोणी पण घरी आलं ना की आम्ही तिथेच फिरायला घेऊन जातो. प्रोझोन मॉलला. बेस्ट डेस्टिनेशन ते आमचं. अमोल भाऊ ना आता गाडी घेऊन आलेले आहे मस्तपैकी. यो! हिरोची एंट्री झाली. साऊथच्या हिरोवानी काय आहे ते गाणं? एंट्री करतो. असं म्हणत असतील आता वहिनी गाणं. तुमच्या यांच्यासाठी एखादं गाणं.
मनातल्या मनात मनातल्या मनात म्हणते मी मन
नका ना
नाही ना म्हणा ना कोणतं तरी. एक गाणं डेडिकेट तर करा त्यांना.
अगं नाही ना आता सुचत आहे मला.
कोणतं तरी एकदम छान असं तुमचं फेवरेट हिरो रांझा हिरो रांझा नाही फक्त रांझासाठी म्हणलं होतं मी गाणं.
हीर रांझा एवढंच होते.
हिरिये तुम्ही आहे ना
राजकुमार आहे काहीतरी आहे ना ते एक सॉन्ग.
राजकुमार आएगा ओके.
आएगा आएगा मेरा राजकुमार आएगा
आएगा आएगा. आ गया राजकुमार. वहिनीचा राजकुमार आलेला आहे. आम्ही जस्ट मॉलला आलेलो आहे आणि आमच्या मॅडमला आहे ना जायचंय. वहिनीची फरमाईश आहे की त्यांना मोमोज खायचे म्हणून आम्ही त्यांना मोमोज खायला घेऊन चाललेलो आता. तर आता रात्रीचे दहा वाजलेले. वहिनी त्यांच्या सासरे गेलेले आहे आणि आता आहे ना थोडं करमणार नाही. बोर बोर वाटायला लागलेलं आहे आतापासूनच. बाहेर जायचंय कारण की तिला जेवण करायचंय. तिला आहे ना पिझ्झाच खायचा आहे. तर आम्ही पिझ्झा
असं मी कुठंच नाही बोलले सगळे मला असे करतायत.
मग तू बोलली ना मला पिझ्झा खायचा आहे तो कोणता?
लगे एका.
हा
शब्द तयार झाली भाजी पोळीला लगे तोंडच वाकडं होतं तोंडच
हा भाजी पोळीला म्हणे नाही. भाजी पोळीला म्हणे मला भूक नाही म्हणे.
ए नाही मी भाजी पोळीला नाही काय बोलली माहितीये का त्यांना बनवावं लागेल म्हणून म्हंटल नको.
होत घरी पोळी.
बाबो मग स्वतः नाही नाही थांब ना, स्वतः बनवायचं ना
नाही नाही बनवायचं होतं
हा ना.
जाऊ दे ना तुला पण खायचं ना ते वाला पिझ्झा
तेवाला नाही मला पिझ्झा नाही आवडत.
तिला नाही खायचा पिझ्झाच नाही खायचा तिला
त्याला विचार मला पिझ्झा आवडतच नाही.
हा मग आता नाही खाणार ना?
नाही मी खाईल पण मी खाईल
नाही खाणार मी. खूप दिवसांनंतर आम्ही हिमालयनवर जाणार आहे. पण काढतच नाही रे हिमालयन जास्त. आता आम्ही डॉमिनोज जवळ आलेलो आहे पण आम्ही डॉमिनोज मध्ये नाही खाणार आहे. आम्ही या सलून मध्ये बसून ऑनलाईन ऑर्डर करणार आहे आणि इथे खाणार आहे.
माझा हेअरकट चालेल तोपर्यंत तुमचं खाणं पण होऊन जातं ना
बाकीचे लोक असे कामं करतील आणि आपण त्यांच्यासोबत खायचं वा. तर आता फायनली हे हावरट आहे ना पिझ्झा घेऊनच आलेले. ते यांना आहे ना पहिले पिझ्झा देत नव्हते तरी पण यांनी मागून मागून घेऊन आलेले. आशिषने दिले का ही पार्टी का नाही?
नाही
नाही दिली ना?
मग कोण देते
अरे बाप आशिष
हा कोणी दिले कोणी दिले
ए भिकाऱ्यानं पैसे मारून घेतले
तू किती निगरगट्ट
पैसे
दादा फोन पे हा?
आहेस.
पैसे पाठवले तुला कोणी इथे
हा?
फक्त नाटकी गेले म्हणे दादा फोन पे करा म्हणे लगेच
ये बाय बाय ये बाय बाय
वा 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 वा. काय निगरगट्ट आहेस तू?
ये बाय ये बाय
आणि त्या संकेतला नावं ठेवतो आणि तू काय कामाचा आहेस रे?
ये बा आ ये
हा. दादान मारले ते.
कुठं मारले दादा सांगा
हा.
मग
मा- मारले ना माझ्या समोर आले
मारले ना?
ए, प- पगार काय
पगार पगार मधून पाचशे रुपये कट
हा. एका मुलीला तू पिझ्झा खाऊ घालू नाही शकत?
कशी तुला पोरगी पटणार
तू याला सोबत घेऊन गेली होती ना आता इकडे याचं बिलकुल मन लागत नव्हतं. म्हणजे माझा आशिष कुठे गेला? तेच चालू त्याच.
दोघं तुम्ही काय कपल
हा कपल येते दोघं. काळ्या रिंगा सांगितल्या होत्या ना?
ते नव्हत्या
का त्या नव्हत्या?
त्या संपल्या होत्या त्यांच्या काळ्या रिंगा म्हणून त्यांनी लाल लाल रिंगा टाकून दिल्या
वा. का मग? तर पिझ्झा आहे ना हिला खायचा होता पण खरं मनापासून पिझ्झा आहे ना याला खायचा आहे. आ आता कसं आता कसं खाल्ला? इतक्या वेळचं त्या पिझ्झा कडे ना असा केविलवाना बघत होता.
म्हणून मला ठस म्हणून मला ठसका लागत होता म्हणून ठसका लागत होता मला
हा. इत- इतक्या वेळचं असं टकलवून बघत होता त्या पिझ्झाकडं.
निवडा चालू आहे.
खाऊन घे आता पोटभर खाऊन घे. तिला नजर नको लावू. आता रात्रीचे साडेबारा झालेले आणि आत्ता ऋषीचं हेअर कट हेअर कलर सर्व फिनिश झालेले. दाखव ना एकदा लुक वा. जसं तसंच दिसतंय पण फक्त हे टोपलं कमी दिसतंय वरचं.
हा.
एवढं लगे मी म्हटलं इतका वेळ का? तर लगे माझ्याकडे रागा रागात बघतो. मी जर इतका वेळ बसले तर माझ्यासोबत बसशील तरी का? पळून जाशील?
किती वेळ झाला रे किती वेळ काहीच नाही वेळ झाला.
हो काहीच वेळ नाही झाला. दीड तास बसलो होतो आम्ही दीड तास. चल. तर आता आम्ही घरी आलो त्यानंतर मी माझी थोडीफार स्किन केअर केलेली आहे आणि आता आहे ना मला खूप जास्त झोप येते कारण की काल पण झोपायला खूप लेट झालं होतं. आज पण ऑलमोस्ट एक वाजलेला आहे झोपायला. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. आय होप तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Bye.
Your vibe, always have your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets all black. Said I'm fucked.